नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायच्या आहे तांदळाच्या भाकरी. टम फुगणाऱ्या, मऊ राहणाऱ्या आणि कशा आठ दहा तास एकदम मऊ लुसलुसीत कशा ठेवायच्या ते आपण पाहायचं आहे. आता आपल्याला एक परात घ्यायची आहे. दोन वाट्या आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये छान मळायचं आहे. गरम पाणी वगैरे आपल्याला काही लागणार नाही, तरीसुद्धा तेवढ्याच मऊ लुसलुशीत आणि टम फुगणाऱ्या भाकऱ्या होणार आहे तांदळाच्या. आता कशा करायच्या त्या पाहू. आता मस्त आपण थोडं थोडं घेऊन पाणी पीठ मळायचं आहे आणि छान घसरून घसरून पीठ मळायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान मळेल तेवढं आपली भाकरी मऊ लुसलुशीत आणि टम फुगणारी होते. आता झालेलं आहे पहा पीठ मळून आणि आता आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापण्याचे अनेक प्रकार असतात. कोणी हातावर थापतं, कोणी परातीत थापतात, कोणी पोळपाटावर लाटूनसुद्धा भाकरी करतात. पण आपण करायचे आहे परातीत थापून. छान पहिलं पीठ घालून घ्यायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे. कडेला हात लावायचा आहे आणि एका हाताने आपण भाकर थापत जायचं आहे. नंतर दोन्ही हाताने सुद्धा भाकरी छान मोठी करून घ्यायची आहे. काही वेळ लागत नाही, फटफट भाकरी होतात आपल्या अशा. आणि तव्यात घालून घेतल्यानंतर वरून पाणी लावायचं आहे. पाणी याच्यासाठी लावायचं आहे का आपण पीठ खाली घातलेलं असतं थापायला, तेव्हा पीठ लागलेलं असतं, ते आपल्याला छान पाण्याने पसरवून घ्यायचं असतं. आणि आता दुसरी भाकरसुद्धा मी थापून घेते पहा. जोपर्यंत पाणी सुकत नाही तोपर्यंत आपले पलटी करायची नाही, सुकल्यानंतर पलटी करायचं. आता खालूनही भाजून झालेली आहे पहा पलटी करून. आता तवा काढून घ्यायचे आणि हळूहळू वर करत आपल्याला टम फुगवायची आहे भाकरी. छान मऊ लुसलुशीत राहते पापुद्रा आल्यावरती, आणि पापुद्रा आला तरच भाकरी छान लागते आणि दिसायलाही सुंदर दिसते. पहा मित्र, थंड पाण्यामध्ये भाकरी तेवढीच टम फुगलेली आणि मऊ लुसलुशीत करून घेतलेली आहे. अशा भाकरी तुम्हाला आवडत असल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता पहा दुसरी भाकरीसुद्धा मी पलटी करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला छान तव्यावर भाजून घ्यायची आहे. काही वेळ नाही लागत, दहा बारा भाकऱ्या सहज होऊन जातात पंधरा वीस मिनिटात पटापट केल्याने.
थंड पाणी घेतल्यामुळे आपल्याला काही जास्त तामझाम लागत नाही, फटाफट होऊन जातात. पहा, माझ्या भाकऱ्या झालेल्या आहेत मऊ लुसलुशीत अशा. आणि टोपल्यामध्ये ठेवल्यामुळे भाकरीला घाम येत नाही, म्हणून आधी आपण गरम गरम भाकरी असते तेव्हा टोपलीमध्ये ठेवून घ्यायच्या आणि नंतर कशा स्टोअर करायच्या. अशी घडी घालून घ्यायची आणि डब्यामध्ये छान एक कपडा ठेवायचा आणि मऊ लुसलुशीत आठ चार पाच तास किंवा आठ तास अशी भाकरी आपली राहणार आहे. अशी स्टोअर करून घ्यायची डब्यामध्ये. खाली कपडा ठेवायचा आणि वरून भाकरी आपण घडी घालून ठेवायची. पहा मैत्रिणी, असं आवडत्या. Bye bye.